उद्या गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होते, ओपनचं मैदान होते. त्या मैदानात महाराष्ट्रातली सगळ्यात लाडकी बैल ती पळा येत आहेत. नक्की लाडकी बैल कोण? सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, घोटचा सर्जा, मथुर, वेगाचा शेवट सर्जा, या चार बैल सगळ्या महाराष्ट्रातला एक सगळ्यांच्या गळ्यात ताईत त्या बैलांनी केलेलं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी तुम्हाला एकत्र पळताना दिसेल उद्याच्या मैदानात. कारण त्यांच्या मालकाने सांगितले लवकरच मैदानात दिसेल. नक्कीच ती उद्या पळेल असा अंदाज येतोय, कारण की सगळी चर्चा तीच चालू आहे. आणि राहिली गोष्ट मथुर, बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी, गुरु शिष्याची जोडी उद्या पळताना दिसेल मैदानात. एक प्रमुख आकर्षण या दोन्ही जोड्या, वेगाचा शेवट सर्जा आणि बकासुर आणि मथुर आणि घोटचा सर्जा. नक्कीच मैदान पारदर्शक असेल, चांगलं मैदान असेल. त्या मैदानात सगळ्यांची लाडकी बैल येतात म्हटल्यानंतर मैदानाला शोभा वाढते. उद्या बघा किती पब्लिक असेल आणि किती लाईव्ह असतील पब्लिक, तुम्हाला कळेलच उद्या. कारण ती बैल पळायला असली ना सगळ्यांना मूड येतो बघायला, कारण मनातून सगळे शर्यत बघतात. कारण ही बैलं नसली पळायला तर कोणी एवढी शर्यत बघत नाही. कारण ही बैलं पळायला पाहिजेत, नक्कीच पळणार उद्या. आणि हे पैरे असतील 90% फिक्स पैरे झालेले आहेत, सगळीकडे चर्चा तीच चालू आहे. म्हणून मी सांगतो हे पैरे चेंज पण होऊ शकतात, परंतु सगळीकडे आहे ते म्हटल्यावर मग तुम्ही त्याबद्दल सांगतोय की पैरे हेच असतील. पण बघूया, कारण वेगाचा शेवट सर्जा आणि बकासुर खूप दिवस झाली ही जोडी पळायला नव्हती आणि ही जोडी पळते म्हटल्यानंतर तुम्हाला माहीत आहे बकासुर आणि सर्जा ही जोडी चांगलीच पळते. एकदा थार मिळवली या जोडीनं, तुम्हाला माहीत आहे ना, त्या भापकर केसरी मैदानात, थार मैदानात त्यांनी एक नंबर केला बकासुर आणि घोटच्या आपल्या वेगाचा शेवट सर्जाने. आणि मथुर, बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळताना दिसेल. नक्कीच ही जोडी जर पळाली तर खरंच खूप आनंद होईल, कारण घोटचा सर्जा तुम्हाला माहीत आहे आत्ता चालू शर्यतीतला एक टॉपचा बैल आहे. आणि मथुर तर सगळ्यांना माहीत आहे, सलग 5 वर्ष बिंजोडचा बादशाह राहिला, भारत केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे आणि सगळ्यांचा लाडका बैल पण तो आहे. जसं आपण जवळ बकासूरवर प्रेम करतो तसे सगळे मथुरवर पण प्रेम करतात, कारण मथुरचा पण चाहता वर्ग खूप जास्त आहे. पण खूप साऱ्या शुभेच्छा यांना, उद्याच्या मैदानात त्यांनी गुलाल घ्यावा किंवा एक नंबर करावा, कारण मैदानात उद्या सगळ्यांची लाडकी जोडी पळणार आहे. धन्यवाद.